दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
ये गुंडागिरी नहीं चलेगी, अरे तानाशाही नहीं चलेगी,
नवी मुंबईतील वाशी येथे धक्कादायक प्रकार घडला आहे. चक्क शवागारातून मृतदेह देण्यासाठी कर्मचाऱ्याने दोन हजार रुपयांची लाच मागितली. एका तेवीस वर्षीय तरुणीचा मृतदेह घेण्यासाठी तिच्या घरचे आले असता मृतदेह देण्यासाठी कर्मचाऱ्यांनी दोन हजार रुपये मागितले. घडलेला प्रकार मनसे पदाधिकाऱ्यांच्या कानावर पडताच त्यांनी मनपा रुग्णालयात प्रशासनाच्या दालनात आंदोलन केले. रुग्णालयातील अधिकाऱ्यांना मृतदेहावर टाकण्यात येणारे श्वेत कापड यावेळी देण्यात आले. या सर्व प्रकाराचा निषेध करण्यासाठी मनसे आंदोलन विरोधात नवी मुंबई मनपा रुग्णालयातील डॉक्टर, नर्स आणि सपोर्ट स्टाफने मिळून हाताला काळ्या फिती बांधत निषेध आंदोलन केले. मनसेने केलेल्या आंदोलन विरोधात कर्मचाऱ्यांमध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे.
गुंडागिरी नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, अरे दादागिरी गुंडागिरी नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, अरे दादागिरी नहीं चलेगी, अरे गुंडागिरी नहीं चलेगी, अरे तानाशाही नहीं चलेगी, अरे गुंडागिरी नहीं चलेगी, अरे तानाशाही नहीं चलेगी।
दादागिरी करणाऱ्या मनसे कार्यकर्त्यांवर कारवाई करण्याची मागणी डॉक्टर, नर्स आणि सपोर्ट स्टाफकडून करण्यात येत आहे.
जी कालची घटना घडली की मॉर्च्युरीमध्ये एका मल्टीपर्पज वर्करनी कपड्यासाठी पैसेचं देवाणघेवाण केलेलं आहे, त्या अ, कामगाराविरुद्ध तो एक अ, ब- म्हणजे एक कंत्राटी कामगार होता आणि त्याला कामावरनं कमी केलेलं आहे.
कंत्राटी कामगार.
आणि तसेच अ, त्या जी कंपनी होती त्याला सुद्धा आम्ही एक शोकॉज नोटीस इश्यू केलेली आहे. आणि नंतर हे सगळं झाल्यानंतरही एका विशिष्ट अ, विशिष्ट अ, यांनी अ, माझे कलिग आहेत डॉक्टर राजेश म्हात्रे, त्यांच्या रूममध्ये येऊन काही आठ दहा लोक आले होते आणि त्यांनी त्यांच्यावर अ, काम करत असताना अ, त्यांना व्यत्यय घातलेला आहे. त्याच्या चर्चा माझी डॉक्टर राजेश म्हात्रेंसोबत कालपासून चालूच होती. आजसुद्धा आम्ही सगळे इथे आलो आहेत आणि अ, राजेश म्हात्रे आणि आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये जाणार आहोत आणि कालची जी घटना घडली त्यांच्या विरुद्ध एफ आय आर करण्यासाठी आम्ही आता पोलीस स्टेशनला निघालो आहोत. तसेच पोलिसांसोबतही आमची चर्चा झाली की ते पोलीस चौकी एक round the clock police constable, Vashi हॉस्पिटलमध्ये बऱ्याचशा मेडिकल लिगल केसेस होतात आणि पोस्टमार्टम कंटिन्युअसली चालू होतं, तर याच्यासाठी पण आमच्या सगळ्या कामगारांच्या संरक्षणासाठी एक अ, police constable round the clock नेमावं असं अ, वाशी पोलीस स्टेशनचे जे वरिष्ठ आहेत त्यांनी सुद्धा ॲग्री केलेलं आहे आणि ते आजपासून तिथे नेमणार आहेत.
Bureau report, Disha entertainment and news. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Disha Entertainment अँड न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.